रामकृष्ण हरी. स्वये भानुजो भानु आराधिला, त्याची कुळी दीपकू दिव्य झाला. हरिभक्ती लागोनी तारी समस्ता, नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथ, शरण शरण एकनाथ. पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष, झालो दास पायाच. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री एकनाथ षष्ठीचा हा आपला महोत्सव आणि या एकनाथ षष्ठीच्या निमित्तानं चालू असलेली आपली ही चिंतन सेवा नाथांचा महिमा भाग दोन. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचे पूर्वज म्हणजेच पंजोबा भानुदास महाराजांचे आपण भानुदास महाराजांच्या चरित्राचा थोडा विचार केला. कारण भानुदास महाराजांशिवाय वारकरी संप्रदायाचं चरित वारकरी संप्रदायामध्ये भानुदास महाराजांना नितांत एक महत्त्व आहे हो. कारण मी जसं कालच्या भागामध्ये सांगितलं, पुंडलिक राय तसे आम्हाला भानुदास महाराज आहेत, कारण त्यांनी भगवंताला वापस आणलंय. अशा भानुदास महाराजांच्या कुळामध्ये नाथरायांचा जन्म झाला. इथपर्यंत आपण आलो होतो. जन्मानंतर नाथराय आपले आजोळी आजोबा आजी आजोबा त्यांचा सांभाळ करत होते. आई वडील वारले, ती कथा आपण थोडक्यात आपण संक्षिप्त इथपर्यंत आलो. गावातल्या गुरुजनांकडे नाथराय शिकत होते. अत्यंत कुशाग्र बुद्धी, विलक्षण त्या ठिकाणी ज्ञान असं सर्व असताना नाथराय लहानपणापासूनच महाराज भगवत भक्तीकडे, अध्यात्माकडे त्यांचा कल होता. घरातलं वातावरणही तसंच होतं. काहीतरी काठी घ्यायची, पताक लावायची आणि म्हणायचं पंढरीला जाऊ, पळी घ्यायची, त्याचा विना करायचा, असं सर्व नाथरायांचं. आता नाथरायांना रात्री एकदा दृष्टांत झाला आणि त्यांना सांगितलं की नाथराय, आणखी काही आपल्याला पुढच्या आत्मज्ञानासाठी, ब्रह्मज्ञानासाठी आणि खऱ्या अर्थानं जग जगतामध्ये कुणालाही आपल्या जीवनाचं कल्याण करायचं असेल तर सद्गुरू मिळावे, असे सद्गुरू तुमच्यासाठी देवगिरीवर आहेत. आणि भगवान शंकराचे अवतार असलेले जनार्दन स्वामी देशपांडे चाळीसगावकर हे देवगिरी किल् देवगिरीला म्हणजे दौलताबाद किल्ल्याचे किल्लेदार आहेत. तिथे आपण जा, आपल्याला तिथून गुरुची दीक्षा मिळेल. नाथराय निघालेत. दुसऱ्या दिवशी उठले, आपल्या पालकांना नमस्कार केला, देवाला नमस्कार केला आणि सळकन निघाले महाराज. कुठे? देवगिरीला. देवगिरीला पोचले, दौलताबादच्या किल्ल्याला पोचले आणि खालून निरोप गेला की कोणीतरी एक पैठणचा छोटा ब्राह्मण आला आहे, नाथ असं नाव सांगतोय. महाराज जनार्दन स्वामी महेशाचे अवतार होते. त्यांच्या लक्षात आलं हा साधारण मुलगा नाही, या जगताचा उद्धार करण्याकरता हा महाविष्णूचा अवतार असलेला, भानुदासाच्या कुळात जन्मालेला, भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार असलेला हा प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार माझा एकनाथ आहे, त्याला मी सामोरे गेलं पाहिजे. गुरूंनी आपला गुरुपणा विसरून, मोठेपणा विसरून शिष्याच्या सामोरे गेलेत, नाथाला जवळ घेतलं आणि नाथाच्या पाठीवरती हात फिरवला, डोक्यावरती हात ठेवला आणि गुरूंनी वर आणलं. महाराज काय शिष्याचा अधिकार असावा नाही का? गुरुही असे असावेत आणि शिष्यही असं असावेत नाही. त्या ठिकाणी नाथराय गुरूंकडे गेले, गुरूंची सेवा करायला लागले. महाराज एवढी सेवा करत होते गुरूंची. गुरु उठायच्या अगोदर नाथरायाने उठायचं, गुरु शौचाला जायच्या अगोदर त्यांच्यासाठी पाणी गरम करून ठेवायचं, पाणी नेऊन ठेवायचं, सडा समार्जन करायचं, गुरुच्या आंघोळीची व्यवस्था करून ठेवायची, सबंध काम गुरूंची सेवा नाथराय करत होते महाराज. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ, या माऊलींच्या उभीप्रमाणे नाथराय त्या ठिकाणी गुरूंची सेवा करत होते. गुरूंचा हिशोब सुद्धा बघायचे. एकदाची गोष्ट अशी आहे महाराज, लाखोचा हिशोब आमचे नाथराय करायचे. एकदा दीडकीचा हिशोब लागत नव्हता म्हणतात. दीडकी म्हणजे पूर्वीच्या काळी पावकी दीडकी असं होतं. <laughs> आता आपण सध्या दीड रुपये म्हणा, दीड पैसा म्हणा, काही म्हणा, दीड पैशाचा हिशोब लागत नव्हता. आणि मग नाथराय रात्री बारा वाजेपर्यंत जागले म्हणतात. आणि नाथराय तो हिशोब कुठं चुकलं, कुठं चूक कुठे आहे हे शोधत बसले. आणि रात्री बारा साडेबाराच्या आसपास त्यांना कळलं की अरे बापरे, इथं आपली चूक झाली होती. नाथराजांनी टाळी वाजवली, त्यांना आनंद झाला की माझी चूक मला सापडली. त्या ठिकाणी टाळी वाजवून नाथराय उभे राहिले तर चक्क समोर जनार्दन स्वामी दिसले. जनार्दन स्वामी म्हणते, नाथा काय झालं होतं? म्हणे काही नाही, असं असं हिशोबामध्ये फरक पडला होता, ती चूक माझ्या लक्षात आली म्हणून मला आनंद झाला, म्हणून टाळी वाजवली. नाथरायांचं जनार्दन स्वामींना कौतुक वाटलं, पाठीवरती थाप दिली आणि सांगितलं, नाथा जसं तू हिशोबातली चूक अचूकपणे शोधून काढली तशी या जगतामधली मायाविरूपी चूकही शोधून काढ आणि जगताला बरोबर काय आहे हे सांगण्याचा तुझ्याकडून प्रयत्न होऊ दे. महाराज, हेच शब्द नाथरायांनी पुढे खरे ठर खरे ठरवलेत. नाथराय आपली भगवान गुरुची सेवा करत होते. एकदा गुरु अनुष्ठानाला बसले, आपल्या तपाला बसले, जपाला बसले आणि इकडे बातमी आली की परचक्रांचं आक्रमण झालं, म्हणजे शत्रूंनी देवगिरीवरती आक्रमण केलं. तिकडून निरोप आला की जनार्दन स्वामीला सेनापती जनार्दन स्वामी निघा आणि आपल्या युद्धाला सामोरे जा. पण जनार्दन स्वामी तर आपले अनुष्ठानाला बसले. नाथरायांना वाटलं आता जर आपण यांचं अनुष्ठान मोडलं तर पाप लागेल, त्यापेक्षा आपणच जाऊ ना युद्धाला. नाथरायांनी जनार्दन स्वामीचा वेश घातला आणि जनार्दन स्वामीचे वेशधारी श्री एकनाथ महाराज युद्धाला सामोरे गेले. महाराज परचक्र धुडकावून लावलं, युद्धही नाथरायांनी जिंकलं. एक सांगू तुम्हाला, ओ ज्यांना आपण शांती ब्रह्म म्हणतो, ज्यांना कधीही राग येत नाही असे शांती ब्रह्म माझे नाथराया एक लढवय्ये योद्धे होते, नाही का? नाथरायांनी शत्रुता निपात केला. नंतर ती बातमी जनार्दन स्वामींना कळली, जनार्दन स्वामींनी कौतुक केलं वगैरे हा भाग आहे. मी का सांग मुद्दामून ही कथा सांगण्याचं कारण, हे नुसतं शांती मार्गाने चालणारे संत म्हणजे दुर्बल होते असं समजू नका महाराज. युद्ध करण्याची सुद्धा त्यांची युद्धामध्ये निपुण होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. असे नाथराय नंतर शूलीभंजन पर्वतावर गेले, तिथे सुद्धा भगवंतांनी दर्शन दिलं वगैरे कथा आहे. आपल्या जनार्दन स्वामींनी नाथरायांना दत्त गुरुचं दर्शन करून दिलं. जनार्दन स्वामी बोलले, नाथा चला तुम्हाला मी दत्त गुरूंचं दर्शन करून देतो. आणि दत्तगुरूच्या दर्शनासाठी नाथरायांना जनार्दन स्वामी घेऊन गेले. कोणीतरी एक मलंग वेशातला म्हणजे मुस्लिम वेशातला कोणीतरी एक साधू, दाढी वाढलेली, सोबत कुत्री, एक कमंडलू कसं तरी, आणि ते बसले. ते आणि आपले जनार्दन स्वामी त्या ठिकाणी चर्चा करतात. दत्तात्रय गुरु म्हणजे यवनाच्या रूपातली जनार्दन स्वामीला म्हणतात, जनार्दन स्वामी करा दूध काढा. अर्थात जी कामधेनू होती नाथरायांना ते कुत्री दिसत होती, कुत्रीचं दूध काढलं, कमंडलूमध्ये कुत्रीचं दूध काढलं एका भगवण्यामध्ये महाराज. आणि आपल्या झोळीतल्या कोणी दत्तात्रय गुरूंनी शिळे भाकरीचे तुकडे काढले, कुत्रीच्या दुधात भिजवले आणि दोघंही खायला लागले. कोण कोण? दत्तगुरु आणि जनार्दन स्वामी. अर्थात ते दूध कामधेनूच होतं महाराज, त्या भाकरी नव्हत्या हो, पण नाथरायांना दिसत होत्या. नाथरायांची परीक्षा बघत होते.
जेवण झालं, खरकटे ते भांडे घेतलं आणि नाथांनी आपलं धुवायला गेले. महाराज नाथ धुवायला गेले. नाथांनी भांड धुवायच्या अगोदर त्यात पाणी टाकून ते पिलं. तत्क्षणी नाथरायांना त्या यवन जो होता त्याच्या ठिकाणी, त्या मलंगाच्या ठिकाणी दत्तात्रय भगवान दिसले. अशा प्रकारे नाथरायांना दत्तगुरूचा त्या ठिकाणी दर्शन झालं. निळोबाराय वर्णन करतात ना हो, जनार्दनाची कृपा झाली आणि दत्तात्रय महाराजांनी प्रसाद दिला. <clears throat> जनार्दनाची कृपा दत्तात्रयाचा प्रसाद, भागवत टीका रामायणा आत्मबोध, ओवाळू आरती स्वामी एकनाथा. जनार्दन स्वामीची कृपा, दत्तगुरूंचा प्रसाद नाथरायांना लाभला महाराज. आता आमचे जनार्दन स्वामी बोलले, नाथराया चला आपण जरा तीर्थयात्रेला जाऊ. मग कुठे गेले? नाशिक त्र्यंबकेश्वरला गेले. आणि नाशिक त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर तिथे एक ब्राह्मण बुवा भेटले. भेटले म्हणजे होतेच तिथे. आणि त्या ब्राह्मण ब्राह्मण बुवाकडे गेल्यानंतर तिथे प्रवचन चालू होतं. कशावर? चतुश्लोकी भागवतावर. चांद्रसेन ब्राह्मण होते मला वाटते. चतुश्लोकी भागवतावरचं प्रवचन चालू होतं. जनार्दन श्रोते कोण? जनार्दन स्वामी आणि श्री संत एकनाथ महाराज. खूप छान प्रवचन झालं चतुश्लोकावरचं. आणि मग जनार्दन स्वामींनी नाथरांना सांगितलं, नाथा अरे हे संस्कृतमध्ये प्रवचन होतं, चतुश्लोकी भागवत हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. तू एक काम कर, हे आता प्राकृतमध्ये लिही. नाथ महाराजांचा पहिला वाङ्मयीन ग्रंथ हा चतुश्लोकी भागवतावरती टीका आहे महाराज. तिथून नाथरायांचं वाङ्मय सुरू झालं, त्यांचं लिखाण सुरू झालं. काय नाथराय आता जनार्दन स्वामींच्या सोबत गेले, परिपक्व झाले. नाथरायांना ब्रह्मज्ञान झालं, आत्मज्ञान झालं, कुशाग्रबुद्धीचे नाथराय वेदशास्त्र पुराणोक्त सर्व समजायला लागले. आणि मुळात सांगू का, समजायला लागले म्हणजे काय, अहो देवच आहेत ना ते, या काय विचार काय करायचा. परंतु जगताच्या दृष्टीने मा नाथरायांनी जे जे आपल्याला पाहिजे ब्रह्मज्ञान आत्मज्ञान सर्व प्राप्त झालं. पण आता थांबायचं नाही ना. आता स्व स्वतःचं कल्याण झालं पण इतरांचं कल्याण करण्याची तळवड साधू संतांच्या ठिकाणी असते, तीच नाथरायांच्या ठिकाणी होती. बुडता आहे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या किंवा म्हणून कळवळा येत असे. म्हणून जगताचा उद्धार करण्याचा विचार घेऊन त्या ठिकाणी नाथराय निघाले. जनार्दन स्वामींनी सांगितलं, नाथराय आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या पैठणला जा, गृहस्थाश्रमी जीवन जगा. मग नाथराय पैठणला आले. नाथरायांचा गिरजाबाईसोबत विवाह झाला. गिरजाबाई म्हणजे अत्यंत महाराज पतिव्रता, नाथरायांसारख्याच त्या ठिकाणी भगवत भक्त.
बघा, सर्व संतांमध्ये नाथरायांसारखा संसार कुणाचाही सुखाचा नव्हता. संसार सुखाचा नसतो हे जरी खरं आहे, तरी नाथरायांचा संसार अनुकूल संसार कसा? अहो, श्रीमंती किती श्रीमंती नाथरायांची काय सांगू तुम्हाला. आजही पैठणला जा, नाथरायांचे जे वंशज आहेत ना त्यांची श्रीमंती बघा. आजही चौदावी पिढी चालू आहे, अकरावी एका साईडला, एका चौदा चौदावी पिढी चालू आहे. चौदाव्या पिढी म्हटलं सुद्धा संपत्ती, संपदा, जागा हे जर विचार केला तर चौदा पिढींच्या अगोदर आता वाटप झाल्यावर एवढं आहे तर त्यावेळेस किती असावं महाराज. गर्भ श्रीमंत नाथराय. पत्नी पत्नी अतिशय सुंदर, अतिशय विद्वान, अतिशय हरिभक्त आणि पतिव्रता असा संसार नाथरायांचा महाराज. पण नाथराय या संसारामध्ये गुरफटले का? संसाराचा वापर त्यांनी परमार्थाकरता केला महाराज आणि जीवन बदलून टाकलं. आणि जे लोक जे म्हणतात ना श्रीमंतीमध्ये परमार्थ होत नाही, तो नाथरायाने माझ्या दाखवून दिला. श्रीमंत जरी असलो तरी परमार्थ करण्यात कुठलीही अडचण नाही, पैसेवाला असलो तरी परमार्थ करण्यात काही कुठली अडचण नाही. आपल्या जो समोर काय आहे ते तुकोबारायाचा आपण उदाहरण आता नुकतंच चरित्र बघितलं, अठरा विश्व दारिद्र्य, माऊली ज्ञानोबाराय जेवायला मिळत नव्हतं, तुकोबारायांना जेवाय जेवायला मिळणं कठीण. अनेक संतांचे उदाहरणं घेतले तर अनुकूल संसार नव्हता महाराज, खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था नव्हती. पण माझ्या नाथरायांच्या अनुकूल संसारामध्ये सुद्धा त्यांनी परमार्थ हा कसा केला हे एक बघण्याजोग आहे. म्हणून संसार करून परमार्थ कसा करावा हे नाथरायांकडून शिकलं पाहिजे. असे नाथराय महाराज. या नाथरायांच्या अनेक चरित्रकथा आहे, अनेक चरित्रकथा आहेत. एवढं सर्व असून सुद्धा नाथराय त्या ठिकाणी शांती ब्रह्म होती. कधी रागवायचे नाही, कधी कुणावर रागवायचे नाही. आता हे नाथराय कुणावर रागवत नाही म्हटलं, लोकांना त्याचंही दुःख महाराज. आणि हा माणूस कधी रागात रागवत लागला मी पाहिलाच नाही बा. बरं नाही पाहिला तर नाही पाहिला, तुला काय करायचंय? नाही नाही नाही, कसं हो माणूस माणूस काय मग रागवत नाही म्हटल्यावर? <laughs> अरे बाबा, कशाला रागवायचं, का रागवायतील ते? ते शांती ब्रह्म होते. पण लोकांना काही काळ्या केल्याशिवाय जमते का महाराज? पैठणचे ब्राह्मण, एक चांडाळ चौकडी आहे पैठणला, त्या पारावर काही बसले राहायचे आणि मग गोष्टी करत राहायचे. अहो हा एकनाथ आहे ना, काय करतो, याला काय मराठीत काहीतरी आपलं पुराण सांगतो, प्रवचन करतो, काही ज्ञानेश्वरी सांगतो, कधी काही सांगतो, कधी काही मराठीत लिहितो, याला काही आपल्या जातीपातीचा अभिमान आहे की नाही हो?
जनसामान्यामध्ये राहतो. अहो काय जनसामान्यामध्ये राहतो? एक जण बोलला, अहो परवा तर यांनी वाळवंटामधलं एक मूल, जे वाळवंटामध्ये लहान मूल तडफडत होतं, ते मुलांनी कडेवरती उचललं आणि महारवाड्यात नेऊन घातलं, दलित वस्तीत नेऊन घातलं. याला जातीपात, जात जातपात भेदाभेद आहे की नाही? कुणालाही हात लावतो, याला स्पृश्यास्पृश्य भेदभाव कळतो की नाही? अहो हरिजनाचं मूल यांनी उचललं, दलिताचं मूल उचललं आणि तिथे नेऊन दिलं. महाराज, ब्राह्मण लोक चर्चा करायला लागले, टिंगल करायला लागले. पण तुम्हाला सांगू का, संत महात्मे हे जात बघतच नाही हो. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्ममंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित सत्य करा. याता याती धर्म नाही विष्णुदासा, याता याती धर्म नाही विष्णुदासा. इथे जात पात काही नाही महाराज. उंच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्त दे कोणिया. नाथराय हरिजनाचं मूलही घेऊन गेले. अनेक कथा आहेत, पुढे आपल्याला काय जेवढ्या सांगतील तेवढ्या कथा सांगण्याचा प्रयत्न करतो. असे नाथराय, या नाथांना रागच येत नाही. म्हणून लोकांनी ठरवलं आता काय करायचं, याला तर राग आणलाच पाहिजे. मग महाराज तिथे एक दुसऱ्या गावावरून कोणीतरी ब्राह्मण आला, त्याच्या मुलाची काही मुंज करायची म्हणजे उपनयन संस्कार, म्हणून दोनशे रुपये त्याला पाहिजे होते. त्यांनी सांगितलं, आता इथे लोक दिसले, आठ दहा लोक बसलेले ओट्यावरती कट्ट्यावरती. काय महाराज कुठून आलात? नाही काय नाही म्हणे, या बाजूच्या गावावरून आलो, मुलाची मुंज करायची होती. ब्राह्मण हो, आम्हीही ब्राह्मण जाऊ म्हणे. <laughs> हो मग मुंज करायची होती, थोडंसं काही मदत होऊ शकते का? दोनशे रुपये पाहिजे होते. काही हरकत नाही, देतो ना दोनशे रुपये. दोनशे रुपये म्हणजे काय हो, आम्ही देतो तुम्हाला काही, पण एक आमचं काम होतं. सांगा ना, करू काम. काही नाही, इथे एक आहे ना, ह्या नाथ चौक आहे ना समोर, तिथे तो वाडा दिसतो नाथांचा, तिथे जायचं, तिथे एक नाथ आहे, त्या नाथाला राग येत नाही, त्याला राग आणून द्यायचा आहे फक्त, बाकी काही नाही. तुम्ही राग त्याला राग आणून द्या, आम्हाला कळलं त्याला राग आलाय की तुम्ही दोनशे रुपये घेऊन जा, एवढं सोपं. <laughs> अहो काय राग आणणं कठीण आहे का महाराज? राग आणणं कठीण आहे? कोणाला कशावरही राग आणू शकतो आपण. एकदा येणार नाही, दोनदा येणार नाही, तीनदा येणार नाही, चौथ्यांदा सुद्धा त्याच्या विरोधात केलं तर राग येईल की नाही? येतच असतो. मग नाथांना राग आणणं ठीक आहे, आणतो म्हणजे राग. गेला बघा नाथांच्या वाड्यात गेला. नाथ महाराज सकाळची वेळ होती, आपलं आंघोळ वगैरे स्नान स्नान वगैरे करून त्या ठिकाणी सोवळं नेसून देवघरामध्ये पूजा करत होते. आता हा ब्राह्मण गेला. आता मला सांगा, नाथ महाराज ब्राह्मण, ब्राह्मणाला सर्वात जास्त राग कशाचा येईल हो? तुम्ही बघा, जुने ब्राह्मण बघा, <laughs> त्यांच्या सोवळ्या वळ्या तर त्यांना जास्तच हे असते. सोवळ्यात आहे म्हटलं कोणी हात लावला की लगेच चिडचिड करतात.
याला माहिती होतं कारण हाही ब्राह्मणच ना. यांनी म्हटलं ठीक आहे. यांनी काय केलं महाराज, नाथराय जिथे पूजा अर्चा करत होते ना, बाहेर आला, चप्पलही काढली नाही, आंघोळ तर केलेली नव्हतीच, आणि चपला सगट नाथरायांच्या देवघरात गेला आणि नाथरायं जिथं पूजा करत होते नाथरायांच्या मांडीवर जाऊन बसला. आता राग यायला पाहिजे की नको नाथरायांना? नाथराय म्हणतात, अरे बापरे भूदेवा आले का तुम्ही, या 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 महाराज कुठून आले? म्हणे मी असं असं आलो. अहो की रागात नाथरायांचा राग बिलकुल काही दिसतच नाही चेहरा, काही बोलायलाच तयार नाही. उलट त्यांना म्हणतात, किती प्रेम करता हो तुम्ही माझ्यावर, हा? कुठून आले तुम्ही, मी तुम्हाला ओळखत नाही, पण किती प्रेम करता तुम्ही की तुम्हाला चपला काढणं पण सुचलं नाही, सरळ तुम्ही आले आणि माझ्या मांडीवरती बसले. या या बसा बसा बसा, आता एक काम करा, आता हातपाय धुवा, लगेच जेवणाची वेळ होणार आहे, गिरिजाबाईने स्वयंपाक तयार केलेला आहे. सांगा आता काय करायचं त्या ब्राह्मणांनी? <laughs> नाथरायांना राग आणायसाठी आलेल्या ब्राह्मणांनी काय करायचं? ओशाळला एकदम असा हे झाला हो, काय करायचं म्हणून. पण मनात विचारतो, दोनशे रुपये पाहिजे होते आपल्याला, काय करायचं? बरं ठीक आहे. नाथराय बोलले तुम्ही जेवण करून जा. थांबला तिथे, डोकं लढवायला लागला, काय करायचं. गिरजाबाईला सांगितलं नाथरायांनी, गिरजाबाई आपल्याकडे ब्राह्मण महाराज जेवायला आले, जेवणाची व्यवस्था करा. गिरजाबाईने ताट वाढले. आता रोज पुरणाच्या पोळीचं जेवण महाराज नाथांकडे, काय सांगायचं, मी सांगितलं ना किती श्रीमंत होते. सर्व स्वयंपाक वाढला त्यांच्याकडे. स्वयंपाकाला पण काय, गिरजाबाईकडे स्वयंपाकाला पण बरेच जण राहायचे. श्रीखंड्यासारखे भगवान श्रीकृष्णाचे स्वयंपाक करायचे, मदत करायचे. सर्वांचे पात्र वाढले, जेवायला बसले, ब्राह्मणाला जेवायला बसवलं, नाथराय जेवायला बसले. आणि पूर्वीच्या काळी असं होतं महाराज, किती काही नोकर चाकर असले तरी घरची घरातली जी मालकीण आहे ना ती वाढायला यायची. नाही वाढलं तरी कमीत कमी तूप तरी वाढायची. हा प्रघात होता. आता सोडा हो, आता हातानेच घ्यायचं आणि हातानेच जेवायचं, नाही तर सांगायचं बाहेर जाऊ आपण हॉटेलमध्ये जेवण करू पाहुण्यांना घेऊन. आताचा काळ नाही, मी पूर्वीचा बोलतो. तर गिरिजाबाई आल्या, तूप वाढायला लागल्या. या ब्राह्मणांनी काय करावं, याच्या डोक्यात युक्ती सुचली. यांनी म्हटलं आता तर राग आणायलाच पाहिजे, आपले दोनशे जातील ना. मग यांनी चटकन महाराज उळीच मारली. गिरिजाबाई खाली तूप वाढायला वाकल्या वाकल्या यांनी गिरिजाबाईच्या पाठीवरती जाऊन बसला. कोण? तो बुटक्या ब्राह्मण. नाथरायांनी बघितलं, अरे नाथराय, अरे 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 गिरिजाबाई, गिरिजे बघ बरा, सांभाळून जरा, पडेल नाही तर हा. गिरिजाबाई म्हणते महाराज काळजी करू नका, कारण त्याही तेवढ्याच भगवत भक्त. नाथ महाराजांच्या पत्नी त्या गिरिजाबाई किती भगवत भक्त महाराज. गिरिजाबाई बोलतात, महाराज तुम्ही काळजी करू नका, लहानपणी मी आपल्या हरिपंडितालाही पाठीवर घेऊन वाढत होती. हरिपंडित म्हणजे नाथांचा मुलगा. आता मात्र त्या ब्राह्मणाचे डोळे उघडले, खाली उठला महाराजांनी लोटांगणच घातलं. नाथराय, माझं चुकलं, आपण महापुरुष आहात, आपण युग पुरुष आहात, आपण महात्मे आहात, आपण साधू आहात, आपण विद्वान आहात, माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा. मी दोनशे रुपयाच्या लोभाने हे सर्व करून तुमची निन तुमची चेष्टा करायला आलो, तुमची विडंबना करायला आलो, तुमची निंदा माझ्याकडून घडली, मला माफ करा. नाथराय म्हणतात, हो ब्राह्मण बुवा, तसं काहीच नाही, तुम्ही बसा, जेवण करा, जेवण करून करा आणि सांगा तुम्हाला काय कशामुळं करावं लागलं. म्हणे असं असं माझ्या मुलाची मुंज करायची होती, पैसे होते. नाथराय म्हणतात काही हरकत नाही, हे घ्या दोनशे रुपये घ्या. नाथरायांनी दोनशेही दिले, ब्राह्मणालाही पाठवलं. नाथरायांना तीळभरही राग आला नाही. उगीच शांतिब्रह्म म्हटलं जाते का? <laughs> शांतिब्रह्म नाथ महाराजांच्या जीवनातले अनेक प्रसंग आपल्याला असे बघता येतील महाराज. आणखी एक प्रसंग मोठा सांगितला जातो, असा आहे, नाथराय गोदावरीच्या स्नानाला रोज जायचे. असंच आता हाही ही ही हा प्रकार सुद्धा फेल गेल्यानंतर आणखी लोकांना काळजी पडली, काय करायचं या माणसाला राग आणायचा तरी कसा. विचार करत बसले, चांडाळ चौकडी विचार करायची. आणि मग एक त्यांनी गावातला यवन पकडला, म्हणजे मुसलमान पकडला, आणि त्याला सांगितलं, तुला आम्ही दोनशे रुपये देतो, तू काय कर, या नाथाला राग आणून दाखव. मग कसा आणायचा राग, त्यांनी विचार केला, ठीक आहे आणतो ना म्हणे. नाथराय रोज सकाळी आंघोळीला जातात ना, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, उद्या आणतो, बरं ठीक आहे ठरलं. नाथराय आंघोळीला गेले. हा गोदावरीवर जाणाऱ्या रस्त्यावरती एक झाड होतं, त्या झाडावर जाऊन बसला. खालून रस्ता होता पायवाट. नाथराय आंघोळीला गेले, आंघोळ करून आले, वरून हा पान खाऊन थुंकला. नाथरायाने बघितलं, काय अरे बापरे, थोडंसं अस्वच्छता झाली अंगावर. पुन्हा आंघोळीला गेले, पुन्हा आले, पुन्हा थुंकला, पुन्हा नाथराय गेले, पुन्हा आले. नाथराय काही बघायचे नाही, कोण कोण थुंकलं, काय थुंकलं, काय घेणं देणं नाही. पुन्हा आपला पंचा कमंडलू खराब झाला, आंघोळ करून आल्यावर पुन्हा आंघोळीला जायचे. दहादा झालं, वीसदा झालं, तीसदा झालं, अहो एकशे सात वेळा झालं. हा थुकायचा, नाथराय आंघोळ करून यायचे. शेवटी तो थकला यवन, आणि यवन म्हणजे तो मुसलमान थकला आणि खाली उतरला. मला एकशे आठ वेळा थुंकला, एकशे आठ वेळा नाथराय आंघोळ करून आले. मग मात्र यवन नाथरायांना शरणच गेला. म्हणजे नाथराय मला माफ करावं, मी तुमच्या अंगात एकशे आठ वेळा थुंकलो, पण आपण एकदाही मला बोलला नाही. नाथराय म्हणतात, काय त्यात बोलण्याजोगं काय होतं? नाही म्हणे, माझ्याकडून खूप मोठं पाप घडलं, मी पापी आहे, अपराधी आहे, मला माफ करा. नाथराय म्हणतात, हो असं नाही, तुम्हाला माफ करायचा प्रश्न नाही, उलट मी तुम्हाला धन्यवाद देतो. कशाचे धन्यवाद? मी तुमच्या अंगावरती थुंकलो, तुम्ही एकशे आठ वेळा तुम्हाला आंघोळ करावी लागली. नाथराय म्हणतात त्याच्यामुळेच मी धन्यवाद देतो की रोज मी एकदा आंघोळ करतो, आज तुमच्यामुळे मला एकशे आठ वेळा गोदावरीची आंघोळ घडली. किती पुण्य झालं माझं तुमच्यामुळं. खरं तर मी तुमच्या पाया पडतो. निळोबाराय वर्णन करतात महाराज, यवन अंगावरी थुंकला, यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. अशा मुसलमान अंगावरती थुंकला, नाथ महाराजांनी त्यालाही मुक्त केलं, त्याला प्रसाद देऊन मुक्त केलं. कशासाठी सांगतो आहे? नाथरायांना आम्ही शांती ब्रह्म म्हणतो. असे शांती ब्रह्म असलेले नाथ महाराज, असे शांत असलेले नाथ महाराज, असे सहृदयी असलेले नाथ महाराज, असे करुणामय असलेले नाथ महाराज, असे कृपाळू असलेले नाथ महाराज, असे दयाळू असलेले नाथ महाराज, असे प्रेमळ असलेले नाथ महाराज. किती विशेष न सांगायचे महाराज. म्हणून तर त्यांना नमस्कार करावा लागतो. धन्य धन्य एकनाथ. निळोबाराय वर्णन करताना म्हणतात ना, धन्य धन्य एकनाथ तुमचे चरणी माझा माथा. अहो यांचं वर्णन काय करावं महाराज, यांचं वर्णन करण्यासाठी आपली वाणीच पुरत नाही. काय वाणू आता न पुरे वाणी, मस्तक चरणी ठेवीत. काय वाणू आता न पुरे ही वाणी. अहो वाणीने यांचं वर्णन करता येणार नाही, एवढं महान चरित्र आहे. मस्तक चरणी ठेवी तसे, यांच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय दुसरं काय महाराज काहीच सांगता येणार नाही. अनेक चरित्रकथा आहे, अनेक चरित्रकथा आहे, अनेक चरित्रकथा आहेत. नाथराय एकदा नाथरायांच्याकडे महाराज पितरांचं पक्ष होता, वडिलांची पुण्यतिथी होती. आणि मग आता श्रीमंती तर आहेच ना, सर्व पैठणमधील ब्राह्मणांना आमंत्रण दिलं की उद्या आमच्याकडे पक्ष आहे. मग दुसऱ्या दिवशी पण आमंत्रण दिलं, आज पक्ष आहे जेवायला या. सर्व स्वयंपाक झाला, पक्षाचा स्वयंपाक झाला. आणि तिथून काय गावातले दीनदलित लोक यांच्या घराजवळून जात होते. सुवास पक्वान्न घरात बनतायत, सुवास बघून अरे बापरे खूप छान सुवास येतो, वास येतो, आपल्याला गरिबांना कुठे मिळते हे खायला, हे या ब्राह्मणांच्या घरी खायला असते व आपल्या घरी कुठे, असं म्हणायला लागले. नाथरायांच्या कानावरती शब्द गेले. नाथरायांनी सर्वांना आवाज दिला आणि गिरजाबाईला विचारले, गिरजाबाई स्वयंपाक तयार आहे का? म्हणे हो आहे ना. म्हणे वाढ यांना. सर्वांना नाथरायांनी जेवण दिलं, दीन दलित दुबळ्यांना सर्वांना जेवू घातलं. ही बातमी गावातल्या ब्राह्मणांना पोचली आणि मग नाथरायांच्याकडे जेवायला जायचं नाही म्हणे, आज पक्ष आहे तर. अहो त्यांनी आपल्या अगोदर लोकांना जीव घातलं, अन्न उष्ट केलं आणि तेही हीन जातीतल्या लोकांना जीव घातला. तो काळ. नाथराय म्हणतात, अहो भुकेल्यांना जेव घातलं ना मी, आणि तुमच्यासाठी मी दुसरा स्वयंपाक केला आहे. गिरिजाबाईने दुसरा स्वयंपाक केला पक्षासाठी, तो स्वयंपाक लोकांना जेवू घातला मी. ते भुकेलेले होते, त्यांना आवश्यकता होती. पण लोक कुठे ऐकतात ब्राह्मण लोक गावातले, ते म्हणतात आम्ही जेवायला येणार नाही. आता नाथराय म्हणतात कसं करायचं. नाथरायांकडे त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा पांडुरंग परमात्मा सेवा करायला होते, आपल्याला माहित आहे. श्रीखंड्या नावानं होते. श्रीखंड्या बोलतो, नाथराय तुम्ही काळजी करू नका, घ्या तुम्ही संकल्प करायला, स्वयंपाक झालाय, वाळा पानं. पत्रावळे वाढल्या महाराज. नाथराय बसले. नाथरायांनी देवाचं स्मरण केलं. अहो ज्यांना जेवायला बोलावलं होतं ना ते आले नाही, पण स्वर्गातून वैकुंठातून त्यांचे वडील त्या ठिकाणी आले, त्यांचे पूर्वज त्या ठिकाणी जेवायला आले. काय महाराज सामर्थ्य. ज्यांना बोलावलं ते नाही, स्वर्गातून त्यांचे पितर जेवायला आले. यथेच्छ जेवण जेवलं. लोक आजूबाजूला बघतात, अहो यांच्याकडे आपण गेलो आणि जेवायला कोण गेलं, अमका गेला का, त्याच्या घरी बघा, अरे कोण, मग पंगत कशी उठते? अरे म्हणे मी तर गेलोच नाही, मी कसं जाईल, मी तर बहिष्कृत केलं, मग मी कसं जाईल, मग कोण गेलं, कोणीच गेलं नाही, मग पंगत कुठून उठते म्हणून बघायला गेले. अरे बापरे, हा तर अमक्याचा बाप, तो तर तमक्याचा बाप, तो तर त्याचा बाप. आपण गेलो नाही, आपले बाप जेवायला आले. नाथरायांचा एवढा मोठा अधिकार महाराज, काय सांगू, एवढे अधिकार संपन्न नाथ महाराज. म्हणूनच या नाथषष्ठींच्या पर्वावरती त्यांचं गुणगान, त्यांचा महिमा वर्णन करण्याचं आपण ठरवलं होतं. आज नाथ महिमाचा हा भाग दोन त्यांच्याच चरणी अर्पण करू. उद्या एकनाथ षष्ठी आहे. एकनाथ षष्ठीच्या निमित्तानं आपलं तिसरं पुष्प आणि शेवटचं पुष्प उद्या आपण होणार आहोत. नाथरायांच्या चरणी झालेली सेवा अर्पण करू, त्यांना नमन करू. धन्य धन्य एकनाथा, तुमचे चरणी माझा माथा. इथेच थांबूया. सर्वांना रामकृष्ण एकदा भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.